केलं 1988मध्ये, तेव्हापासून मी भाजपामध्ये सक्रिय आहे. एक युवा मोर्चा अध्यक्षपासून जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष, नंतर जिल्ह्याचे उपाध्यक्ष, नंतर भाजपाच्या तुमसरचा अध्यक्ष, नंतर जिल्ह्याचा महामंत्री, असे विविध पद मी भूषवले आणि संघटनात्मक जबाबदारी पार पाडले. म्हणून मला पक्षांनी एक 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 पद देत गेले. आता सध्या मी विदर्भाचा इंजिनिअरिंग सेलचा मी संयोजक आहे आणि हा संयोजक असताना मी पूर्ण पूर्व विदर्भ पिंजून काढला आणि इंजिनिअरिंग सेलला मी सक्रिय करण्याचा प्रयत्न केला. आणि मी 2002 ते 2007 ह्या कालावधीमध्ये भाजपातर्फे एक मोठा प्रभाग, म्हणजे आज जेवढा प्रभाग आहे त्याच्या अडीच पट मोठा प्रभाग, ह्या प्रभागातून आम्ही 4 नगरसेवक एका प्रभागातून होतो. तिथून मी निवडून आलो, खूप जास्त मताने, हायेस्ट मताने निवडून आलो. आणि आमची त्यावेळेस नगराध्यक्ष गीताताई कोंडेवार ह्या होत्या, त्यावेळेस लेडीज रिझर्व होता. जर पुरुष असता, सर्वसाधारण असता तर मीच नगराध्यक्ष, मला तिकीट मिळाले असते भाजपातर्फे आणि मी असं मला पक्षश्रेष्ठींनी सांगितलं होतं, पण ते माझ्या नशिबात नव्हतं. लेडीज झाला, गीताताई कोंडेवार अध्यक्ष झाला, मी मग गटनेता झालो भाजपाच्या पक्ष, सत्तापक्ष गटनेता. आणि गटनेता असताना मी ह्या त्या नगराध्यक्षाला पूर्ण साथ दिलं मी. आणि मी 4 वर्ष सभापतीपद भूषवलं. शिक्षण सभापती होतो, पाणी पुरवठा सभापती होतो, नंतर नियोजन व अर्थ सभापती होतो. ते हे सभापती भूषण पद भूषवताना मी दर महिन्याला मिटिंग घ्यायचा आणि मिटिंग घेऊन जे जे अडचणी होत्या त्या पूर्ण अडचणी सोडवून स्थायी समितीमध्ये, सर्वसाधारण मिटिंगमध्ये ते सर्व ठराव पारित करून त्याला एक्झिक्यूट कसं करायचा, त्याला निधी कुठून उपलब्ध करून द्यायचा, त्यासाठीसुद्धा मी आग्रहाने मदत करत होतो आणि नेत्यांना सांगत होतो. आता पाणी पुरवठा सभापती असताना मी पूर्ण वर्षभर काम केलं, कारण मला पाणी पुरवठ्याचा अनुभव आहे. मी इथं जवळ सनफ्लॅग आयरन स्टील कंपनी आहे, 4000 करोडचा टर्नओव्हर आहे, तिथं मी हेड ऑफ डिपार्टमेंट आहे युटिलिटी आणि एन्व्हायरमेंटच्या. तर युटिलिटीमध्ये हा वॉटर सिस्टीम येतो पूर्ण. तर पूर्ण वॉटर सिस्टीम माझ्याकडे इथं जे वॉटर सिस्टीम आहे, इथं जे ट्रीटमेंट प्लांट आहे त्यापेक्षा 10 पटीने मोठा ट्रीटमेंट प्लांट मी 1988पासून ऑपरेशन आणि मेंटेनन्स करतो. एक तासाचाही कधी ब्रेकडाऊन नव्हता. आणि सनफ्लॅग आयर्न स्टीलमध्ये जवळपास 5000 लोक रोज पाणी पितात आणि तो पाण्याचा जो ट्रीटमेंट आहे, नदीचं पाणी आम्ही घेतो, 8 किलोमीटरवर पाईपलाईन आहे, नदीचं पाणी उचल करून त्याला ट्रीटमेंट करतो आम्ही. ट्रीटमेंट करून एकदम शुद्ध पाणी, मिनरल वॉटर, बिसलरीच्या मिनरल वॉटरसारखा तो पाणी आम्ही पूर्ण सनफ्लॅगचे कर्मचारी, सनफ्लॅगची कॉलनी, सनफ्लॅगचे पूर्ण जेवढे कर्मचारी आहेत त्या सर्वांना इतक्या वर्षापासून जवळपास आज 35-37 वर्षापासून आम्ही तो पाणी पाजतो आणि आजपर्यंत त्या पाण्याचा कधीही कोणावरही काही बॅड इफेक्ट झाला नाही, कोणाची तब्येत बिघडली नाही आणि एकदम सर्व सुदृढ आहेत तिथं आमच्या पाण्यामुळे. आणि तसंच मला इलेक्ट्रिकचाही अनुभव आहे तिथं, सिव्हिलचा पण अनुभव आहे. मी सनफ्लॅगमध्ये असताना जवळपास 1000 करोडचे प्रोजेक्ट केले, विविध प्रोजेक्ट केले, त्याच्यामध्ये सिव्हिलही आला, मेकॅनिकल आला, इलेक्ट्रिकल आला, ह्या सर्वांचा मला दीर्घकाळ अनुभव आहे. आणि जवळपास 8 वर्ष मी प्रोजेक्टमध्ये होतो. त्यानंतर परत मी युटिलिटी आणि आता सध्या मी तिथंच एक अप्पर ग्रेडमध्ये मी ह्या पदावर, कारण मला पूर्ण अनुभव आहे की मॅनेजमेंट कसा करायचा, प्रशासन कसा चालवायचा. माझ्या हातातही 150 लोक आहेत तिथं, इंजिनियर पण आहेत आणि कॉन्ट्रॅक्ट वर्कर पण आहेत, टेक्निशियन पण आहेत, डिप्लोमा इंजिनियर आहेत, डिग्री इंजिनियर आहेत. तर ह्या सर्वांना घेऊन मी एक टीम वर्क बनवून आम्ही कायद्याने देतो. आम्ही जे जे अपग्रेडेशन आहे, जे जे मॉडिफिकेशन आहे ते इनहाऊस करतो, कमीत कमी खर्चात करतो आणि सेविंग करतो. मेन म्हणजे पॉवरची सेविंग कसं, जे आम्ही वॉटर सिस्टीममध्ये जे पाणी उचल करतो त्याच्यात कुठेही लिकेज होता कामा नये. आमच्याकडे कॉम्प्रेसर हाऊस आहेत मोठे मोठे, कॉम्प्रेसर एअर पण कुठं लिकेज होता कामा नये. लिकेज झालं तर एक्स्ट्रा कॉम्प्रेसर चालतात, एक्स्ट्रा पॉवर लॉस होतो. पंपही जर लिकेज असला, त्या पाण्याचा जर अपव्यय झाला तर तो पण एक्स्ट्रा पॉवर जाते. आणि असं करून आम्ही पूर्ण एनर्जी सेविंग करून आम्ही हे त्या सनफ्लॅगमध्ये जे आम्हाला सवय लागली आणि जे आम्ही चांगले पॉझिटिव्ह केला तेच मी इथंसुद्धा इम्प्लिमेंट करू इच्छितो. ते मी इम्प्लिमेंट केलं, पण जेव्हा पाणी पुरवठा सभापती असताना एकच पंप सुरू होता आणि नेहमी ब्रेकडाऊन यायचे, 4 पंप आहेत. तर मी जेव्हा एक वर्ष पाणी पुरवठा सभापती होतो तेव्हा पूर्ण चारही पंप पूर्ण रेडी केलं, पूर्ण पत्रकार परिषद घेतलं, सर्वांना पंप हाऊस दाखवलं, पूर्ण न्यूजमध्ये आले की हँडओव्हर जेव्हा मी पद सोडलं मला रिपीटसाठी खूप आग्रह केला, म्हटलं रिपीट होत नाही. नंतर मी शिक्षण सभापती बनलो. शिक्षण सभापती जेव्हा झालो तेव्हा शिक्षण सभापतीमध्ये मला माझ्या डॉक्टर, आमचे रिलेटिव्ह आहेत डॉक्टर भरत लांजेवार भंडारचे, त्यांनी मला आग्रहास्तव म्हटलं की तू शिक्षण सभापती आहे तर शाळेतल्या मुलींच्या युरिनल टॉयलेट्स याच्याकडे स्पेशल लक्ष दे, रोज ब्लिचिंग करायचं आणि याच्याकडे लक्ष द्यायचं आणि खूप जास्त इन्फेक्शन होतो, त्यांचा असा मत होता. डॉक्टर गायनोकॉलॉजिस्ट आहेत ते. तर ते सर्व आणि विद्यार्थ्यांचा कसा स्टँडर्ड वाढेल आणि शाळेमध्ये टीचर्स नव्हते, तर मी त्यावेळेस आम्ही हे जे शिक्षक आहेत त्याला जे सेवक, शिक्षक सेवक आहेत, त्या काळात मी शिक्षण सभापतींना शिक्षक सेवकची मी आपल्या नगरपरिषदेमध्ये भरती केलं आणि लोकांना, पोरांना, मुलींना, मुलांना एक उत्कृष्ट शिक्षण देण्याचा मी प्रयत्न केला आणि झाला. त्या काळात शिक्षण चांगलं असल्यामुळे विद्यार्थ्याचीसुद्धा ओढ होती. प्रायव्हेट कॉलेजेस कमी होते, CBSE colleges कमी होते, पण आमच्या नगरपालिकेच्या शाळेचे एक उत्कृष्ट शिक्षण त्या काळातही होतं आणि शिक्षक जे पण त्यांचा अभाव होता फॅसिलिटीचा, ते फॅसिलिटीचा पूर्ण अभाव मी काढून नंतर नियोजनचा होतो. नियोजनमध्ये काय नियोजनमध्ये टाकायचं आणि कसं अर्थव्यवस्था कशी करायची ते सर्व मी दर महिन्याला मिटिंग घेऊन सर्व सभापती, सर्व सभापतीकडनं, सर्व संचालक मेंबरांकडनं मी ते मागणी करत होतो काय काय त्यांचे आहेत आणि ते त्याच्या मी ठराव करून या स्थायी समितीमध्ये आणि सर्वसाधारण समिती ठराव पारित करत होतो. एक संस्था आहे स्नेहनागरी सहकारी पतसंस्था, त्याच्या खूप चांगला टर्नओव्हर आहे, प्रॉफिटमध्ये संस्था आहे. त्यामार्फत मी जवळपास 28 माझे अभिकर्ता यांच्या जवळपास 15,000 ते 35,000पर्यंत महिन्याचा इन्कम होते. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही लहान लहान बिझनेसमॅनना, आता ते हे गव्हर्नमेंटने आता सुरू केलं, आम्ही त्या काळापासून लहान लहान जेव्हा कोणाच्या 5,000ची टर्नओव्हर आहे, त्यांच्या नित्यनिधी खातं आहे, त्याला 10,000चा लोन द्यायचा, 25,000 लोन द्यायचा, 5 लाखाचा, असा करता करता आम्ही जवळपास आज 20 ते 25 लाख रुपये लोन एका व्यापाऱ्याला देतो आणि त्यांचा प्रत्येकाचा बिझनेस वाढवला. असे माझ्याकडे जवळपास 800 ते 900 कस्टमर आहेत ज्यांचा आपण व्यापार वाढवला, अपलिफ्टमेंट केला त्यांना. आणि 28 अभिकर्ते आहेत, ते लोक त्यांचा रोजगार सुरू आहे, 12-13 कर्मचारी आहेत, त्यांचा रोजगार सुरू आहे, कॉम्प्युटरायझेशन केलेलं आहे मी. आणि मी MBA फायनान्ससुद्धा आहे, बी मेकॅनिकल आहे आणि त्या व्यतिरिक्त MBA finance आहे. तर मी जे MBA finance केलं त्या फायनान्सचा पुरापुरा उपयोग मी आपल्या बँकेमध्ये टाकतो आणि इंजिन केला त्याचा उपयोग पुन्हा सनफ्लॅगला दिला. आणि नगर परिषद जे 2002 ते 2005च्या दरम्यान, 2007च्या दरम्यान जे चालवलं मी, तर पाणी पुरवठा सभापतीमध्ये माझ्या पूर्ण योगदान आहे, शिक्षण सभापतीमध्ये आणि नियोजनमध्ये. तर मला नगर परिषदचे पूर्ण डिपार्टमेंट आणि पूर्ण सिस्टीम माहिती आहे, प्रशासन कसं चालवायचं, टेक्निकल काय क्वालिटी लागते आणि प्रशासनाची का क्वालिटी, ते सर्व क्वालिटी माझ्याजवळ असं मला वाटते. आणि त्या आधारावर मी असा जनतेच्या, तुमच्या जनतेला न्याय देईन, एक चांगला प्रशासन देईन, एक चांगल्यात चांगला काम करण्याचा प्रयत्न करीन आणि मला त्याच्यात नक्कीच यश येईल एवढा मला कॉन्फिडन्स आहे. आणि मी हे सर्व 1988, 1989, 1990मध्ये आम्ही दुर्गाची, आता पण 65 वर्ष आमच्या दुर्गाची जी सार्वजनिक दुर्गा उत्सवाची समिती आहे, स्थापना होती यावर्षी, त्याच्यामध्ये मी 3 वर्ष, 25, 26, 27 वर्ष एक मोठा, खूप मोठा मॅनेजमेंट केला, खूप मोठा सीन केला मी वैष्णोदेवीच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये कमीत कमी निधीमध्ये कसं कसं जास्तीत जास्त मुलांना इन्व्हॉल्व करून कसं चांगलं काम करावं ते काम मी करून दाखवलं. त्यामुळे माझा कॉन्फिडन्स लेवल वाढला आणि मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे. सनफ्लॅगमध्ये मी काम करतो आणि इथं पण मी नगर परिषदमध्ये, माझी मिसेस पण नगर परिषदमध्ये हायेस्ट मतांनी निवडून आली.
कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढणार आहात?
आम्ही ह्या मुद्द्यावर निवडणूक लिहिणार आहे की तुमसरला आम्ही चांगल्यात चांगली सुविधा देऊ, स्मार्ट सिटी बनवण्याचा प्रयत्न करू, पाणी पुरवठा एक शुद्ध पाणी 24 तास म्हणजे दोन्ही टाईम सकाळ संध्याकाळ पाणी कमीत कमी खर्चात आम्ही ते पाणी पुरवठा देऊ लोकांना. आणि लोकांच्या घरापर्यंत आम्ही जे नगर परिषदेचे जे दाखले लागतात, कोणते जन्म दाखला म्हणा, अजून कोणते दाखले, ते लोकांच्या घरापर्यंत आम्ही पोहोचवून देऊ, हा माझा एजेंडा आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही जे पण विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, ते पण सोडवण्यासाठी मी सक्षम आहे. आणि मी आजपर्यंत मी जवळपास 1000 लोकांना, 1000-1200 लोकांना मी रोजगार उपलब्ध करून दिला, कोणाला नोकरी, कोणाला बिझनेस. तर त्यामार्फत मी जे पण माझ्याकडे बेरोजगार येतील आणि जे त्यांचे पण आपण क्लासेस घेऊ, त्यांना मार्गदर्शन करू. गव्हर्नमेंटचे जे क्लासेस आहे, गव्हर्नमेंटचे जे रिटर्न एक्झाम्स होते त्या रिटर्न एक्झामसाठी त्या पोरांना प्रिपेअर्ड करू आणि त्यांना इंटरव्ह्यूचा स्किल कसा डेव्हलप करायचा त्याबद्दल ट्रेनिंग देऊ आपण. आणि त्यांना पूर्णपणे आपण मदत करून जिथेही जसं प्रायव्हेट आहेत, ITI fitters आहेत, ITI welder आहेत, ते इंडस्ट्री खूप आहे, रिक्वायरमेंट खूप आहे, त्या सर्वांना आपण गाईड करून त्या त्या ठिकाणी त्यांना नोकरीवर लावण्याचे, जे नोकरीत इंटरेस्ट आहेत, जे बिझनेसमध्ये आहेत त्यांना बिझनेसमध्ये आपण हा बेरोजगारीचा प्रश्न माझा प्रमुख मुद्दा आहे आणि तो मी पूर्णपणे 100% सोडवीन आणि त्यात मला नक्की यश येईल हा माझा पूर्ण विश्वास आहे.
म्हणजे तुमसरमध्ये विकासाची तुम्ही गंगा आणणार.
हो.
हा मतदारांनी तुमच्यावर विश्वास दाखवला, तुम्ही नगराध्यक्षपदी तुम्ही आरूढ झालेत, तर तुम्ही मतदारांच्या विश्वासावर खरे उतरणार का?
हो, बिलकुल 100% खरे उतरणार. माझा हा संकल्पपत्र आहे, माझा परिचयपत्र आहे आणि परिचयपत्रासोबत मी संकल्प पहिलेच मी लोकांना पूर्ण तुमसरमध्ये वाटणी केली की मी निवडून आल्यावर काय करणार.
हा जे संकल्प आहे तो पूर्ण करणार. संकल्पाची पूर्तता करणार.
हा बिलकुल, हा जो संकल्प आहे याच्यामध्ये स्मार्ट सिटी पण आहे. तुमसरला जे जे स्मार्ट सिटीमध्ये रिक्वायरमेंट आहे 100% नाही पण 50-60%ची जे रिक्वायरमेंट आहे ते मी फुलफिल करणार. इंटरनेट म्हणा, वायफाय म्हणा आणि चांगले रस्ते, डासमुक्त तुमसर, सर्व नाल्यांवर कवर, सर्व नाल्यांची नियमित सफाई, सर्वांना कमीत कमी खर्चामध्ये कमीत कमी LED light, जे तर आता भरपूर विजेचा अपव्यय होतो, तर त्याच्यात ॲटोमॅटिक जो आहे ऑन ऑफ स्ट्रीट लाईट, म्हणजे जेव्हा सूर्य उगवेल तेव्हा बंद होईल आणि जेव्हा सूर्यास्त होईल तेव्हा ते ऑन होईल, तर त्याच्यामध्ये भरपूर सेविंग करू आम्ही. आणि असं आहे CSRमध्ये महाराष्ट्रामध्ये मी CSR कमिटीचा मी पण मेंबर आहे सनफ्लॅगमध्ये, तर मला माहीत आहे CSR कोणत्या कोणत्या याला CSR, तर ते CSR निधी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे जी आपल्या भारतात. तर तिथून मी इंडस्ट्रीतून CSR निधी आपल्या नगर परिषदेसाठी खेचून आणीन आणि हे जे लहान लहान जे जे कामं आहेत जे CSRमध्ये बसतात ते CSRमध्ये करू.
भाजपमध्ये अंतर्गत गुटबाजी या तुमसरमध्ये दिसून येते. नुकताच माजी नगराध्यक्ष प्रदीप पडोळे यांनी काल राजीनामा सादर केलेला आहे, काय सांगाल?
नाही, अंतर्गत गुटबाजी नाही आहे ती, कुठंतरी वरच्या लोकांनी काहीतरी त्यांना न कळवता पक्षप्रवेश करवला, त्यांना विश्वासात न घेता, म्हणून ते नाराज होऊन तुम्ही आपली नाराजी व्यक्त केली. पण असं अंतर्गत काही नाही. प्रदीप पडोळे आपले भंडारा सभाचे प्रमुख आहेत आणि ते चांगल्या रीतीनं मॅनेजमेंट, व्यवस्थापन आपला भाजपाच्या हाताळत आहेत आणि ते जे त्यांच्या मनात संवेदना होती ते संवेदना त्यांनी व्यक्त केल्या.
मतदारांना तुम्ही काय आव्हान करणार?
मतदारांना हे आवाहन करतो की मी शिक्षित आहे, मी नगरसेवक राहून चुकलेलो आहे, मी पक्षामध्ये पक्ष गटनेता असून 5 वर्ष मी नगर आमची कमी संख्यामध्ये आम्ही नगरसेवक होतो, पण तरी आम्ही 5 वर्ष नगरपालिका सर्व नगरसेवकांना, सर्व नेत्यांना संतुष्ट करून आम्ही 5 वर्ष नगरसेवका काढली. आणि कोरोना काळामध्ये विशेष म्हणजे कोरोना काळामध्ये मी जे समाजसेवा करायचे होते ते मी समाजसेवा केलं कोरोना काळामध्ये. कोरोना काळामध्ये आम्ही इथून MPमध्ये ट्रान्सपोर्टेशन, लोकांना नेणे, त्यांच्या जीवनाची व्यवस्था. नंतर कोरोना काळात मी सनप्लॅगमध्ये माझ्याकडे ऑक्सिजन प्लांटचा एक्सपिरियन्स आहे, ऑक्सिजन प्लांटचा मेंटेनन्स ऑपरेशन. तर मी ऑक्सिजन प्लांट पूर्ण भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला ऑक्सिजन सिलेंडर भरून इथं भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला कुठेही ऑक्सिजनची कमतरता नाही आली, त्यामुळे हजारो लोकांचे प्राण वाचवले मी. भंडाऱ्याचं जो गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे तिथं मी स्वतः जातीने लक्ष देऊन सिलेंडर फिलिंग करायचं, ऑक्सिजन सिलेंडर पुरवठा केला, तिथं प्रायव्हेट हॉस्पिटलला ऑक्सिजन सिलेंडर पुरवठा केला आणि हजारो लोकांचे प्राण वाचवले. त्या व्यतिरिक्त भंडाऱ्यामध्ये जेव्हा ऑक्सिजन प्लांट आला गव्हर्नमेंटतर्फे, त्या ऑक्सिजन प्लांटला चालवण्यासाठी कोणी नव्हते. ते मी स्वतः जीव धोक्यात टाकून तो पोस्टमार्टम रूम जे आहे मग त्याच्या बाजूला ते ऑक्सिजन प्लांट आहे, तर स्वतः आपला जीव धोक्यात टाकून मी त्या ऑक्सिजन प्लांटला ऑपरेट करून दिलं, चालवून दिलं. 2 महिना चालवलं मी. मी दोन नवीन पोरं जे माझ्याकडे अप्रेंटिस म्हणून काम केलं होतं त्यांना मी लावलं होतं सनप्लॅगमध्ये, त्या पोरांना मी ट्रेनिंग दिला आणि ते ट्रेनिंग देऊन तिथला ऑक्सिजन प्लांट चालवला. कॉमन पाईपलाईन होती, प्रत्येक वार्डामध्ये ऑक्सिजन पुरवठा झाला आणि जवळपास 1000पेक्षा जास्त लोकांचे मी ह्या ऑक्सिजनमुळे प्राण वाचवायचा एक चांगला देवाच्या कृपेने एक चांगला काम मी त्यावेळेस केलं. आणि मला माझी कळकळ आहे, मी इंजिनियर आहे, माझी मिसेस पण शिकलेली आहे, पोरं बारं सर्व शिकलेले आहेत. मला जीवनाचा जो अनुभव आला, सामाजिक कार्याचा जो मला अनुभव आला आणि मला जो इंटरेस्ट आहे सामाजिक कार्यामध्ये, खरोखर माझी अशी इच्छा आहे की समाजाने मला खूप काही दिलं. मी प्रायमरी शाळेमध्ये शिकलो, नगरपालिका शाळेमध्ये शिकलो आणि इंजिनियर झालो गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये, जिथे त्यावेळेस प्रायव्हेट कॉलेज नव्हते. आम्ही जेव्हा इंजिनियर झालो विदर्भामध्ये फक्त 500 सीटं होते इंजिनिअरिंगचे, त्या त्या कॉलेजमध्ये मी हायेस्ट पर्सेंटेज घेऊन इंजिनियर झालो आणि मला जो समाजाने दिला तो मी समाजाचा ऋण म्हणून मला माझी फेडण्याची इच्छा आहे. आणि मी खरोखरच मी तिथं नेतागिरी करायसाठी जात नाही, मी समाजसेवा करायसाठी नगरपालिकामध्ये जाईन. पैसे कमवायचा बिलकुल उद्देश नाही. पैसे कमवायचा उद्देश असतो तर मी कंपनी सोडली असते ना, मला याच्यापेक्षा 10 पटी दुसरीकडे पगार मिळाला असता. पण एक समाजसेवाची माझ्यामध्ये पूर्ण आत्मीयता होती आणि त्या समाजसेवेच्या आधारावर मी आज तुमसरमध्ये आहे आणि मी नगरसेवक म्हणून निवडून आलो. मी पूर्ण वेळ बिझी असतो, प्रॉपर प्लॅनिंग करतो आपल्या वेळेची आणि माझ्या एकही एकही तास, अर्धाही तास कधीही वाया घालत नाही मी. प्रत्येक माझा युटिलाइज असतो वेळ आणि माझ्याकडे जे लोक येतात त्या लोकांना सर्वांना मी त्यांच्या समस्या सोडवण्यास मी सक्षम आहो. कोणती समस्या असो, प्रत्येक समस्याचं सोल्युशन असतो, मला हे माहीत आहे.
म्हणजे नगराध्यक्ष झाले तर तुम्ही ह्या विकास कामे करणार नाही?
विकास कामे पूर्ण करणार, लोकांना समाधान करणार, आम्ही त्यांचे सर्व प्रश्न सोडवू, ह्यात मला पूर्ण विश्वास आहे, आत्मविश्वास आहे.
ओके.
16 मिनिट.